काय त्याला बाहेर जायचंय रे देवा. अरे बापरे, ए झालं नखरे चालू केले का तू शंभू?
आले.
आ काय चालू केलंस? चालू केलं खेळायला? हा ते बघ लाडात आले, लाडात आले,
आळस बघा.
लाडात आलाय, लाडात आहे ना? हा ते बघ <laughs> पहिली स्टाईल बघ त्याची.
लय दिवसात
लय बऱ्याच दिवसातून केलं बा. बरं पिल्या
पुश पोंबा सगळा स्वच्छ करा, पुसून पोंबा स्वच्छ कर.
खेळतोय.
तोंड पुस, तोंड पुस.
हा? अयो चिडतोय चिडतोय माझ्यावर, कारण त्याला बाहेर जायचंय, आपण जाऊन द्यायना.
शंभू
शंभू 2-3 दिवस बाळा, 2 दिवस, 2 दिवस. आयो काय आयो, 2 दिवस, 2 दिवस. मग बाबड्या बाबड्या तू ब्राउनी खेळायचं मस्त. आ 2 दिवस हा बाळा. शंभू
टपात पाठवतात.
ए बाबड्या जा जा.
टपात जा, टपात. शिशा मुच्चा कर जा.
कर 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 शिशा मुशा कर त्याच्यात चल. हा
मुच्चा गेल्यावर नेते हा. चल कड शिशा मुच्चा कर मग नेते.
हा अरे रागू नका बाबा माझ्यावरती,
लयच हो सकतोय.
दबावात घेतो काय तू पण? जा मग एकटाच बाहेर. <laughs> ते बघ <laughs> लाडात आला. अरे बाबा हे खेळ हे बघण्यासाठी आमचा फार जीव तळतळ करत होता रे पिल्या.
ते बघ, ते
ते बघ हा नाही झालं चालू त्याचं आता खेळायला.
नाही अजून.
नाही नाही पण तरी
थोडा अजून कवर व्हायला पाहिजे.
होईल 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 2 दिवस. काय काय
ग्रेव्ही द्या बरं, थोडं खायची.
खेळायची का?
ग्रेव्ही द्या बरं.
ग्रेव्ही खायची का? चल खेळायला खायला इकडे चल, इकडे ये की. चल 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 चल. हा हा अरे हो बाळा, पण नाही 2 दिवस थांब, 2 दिवसानंतर, आता नाही. हो हो 2 दिवस, 2 दिवस. हा हो रे पिल्या, रे लाडच आहे खरंच. झाला आता कवर, पण तब्येत खराब झाली रे त्यातले.
ते खा, खाऊ खा.
शंभू खाऊ आणलाय तुला.
खाऊ आणलंय ना,
खातो का? देऊ का अजून तुला? बरं पिल्या देऊ का?
साईडला जातंय.
ग्रेव्ही ना ना ते मध्ये हे लावतो ना. ए बाळा खा बरं, खा अजून, चल खा. तुझे औषध <laughs> मी औषध घेतलं की पळते आता. <laughs>